नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी चालू घडामोडी प्रश्न संच, तो सुद्धा अतिसंभाव्य, जेणेकरून हा प्रश्न संच तुम्हाला येणाऱ्या जिल्हा न्यायालय भरती, जिल्हा पोलीस भरती आणि अनेक स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार आहे. प्रश्नाकडे वळण्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करावा. वळूया आपल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क कोणत्या राज्यात विकसित करणार आहे? भारतातील पहिले मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क कोणत्या राज्यात विकसित करणार आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 तामिळनाडू या ठिकाणी विकसित करणार आहे. तिसरा प्रश्न बघू शकता, जागतिक भूक निर्देशांक 2022 मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? जागतिक भूक निर्देशांक 2022 मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 107वा क्रमांक आहे. चौथा प्रश्न बघा, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे NCBC चे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे NCBC चे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 हंसराज अहिर यांची निवड झालेली आहे. पाचवा प्रश्न बघू शकता, फेब्रुवारी 2023 मध्ये पार पडलेल्या 46व्या आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळावा कुठे पार पडलेला आहे? फेब्रुवारी 2023 मध्ये झालेला 46वा आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळावा कुठे पार पडलेला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 कोलकाता या ठिकाणी पार पडलेला आहे. सहावा प्रश्न बघू शकता, आरोग्य सेवा क्षेत्रामध्ये ड्रोन आणणारे पहिले भारतीय राज्य कोणतं आहे? आरोग्य सेवा क्षेत्रात ड्रोन आणणारे पहिले भारतीय राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 उत्तराखंड हे राज्य आहे. सातवा प्रश्न बघू शकता, जीवित व वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजेच अनुच्छेद 21 मध्ये रिकामी जागाचा समावेश होतो. जीवित व वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजेच अनुच्छेद 21 मध्ये रिकामी जागाचा समावेश होतो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मोफत शिक्षणाचा अधिकार याचा समावेश होत असतो. आठवा प्रश्न बघू शकता, सर्वात टीकात्मक भाग म्हणजेच संविधानाचा भाग 3 असा कोणी उल्लेख केला आहे? सर्वात टीकात्मक भाग म्हणजे संविधानाचा भाग 3 असा उल्लेख कोणी केला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सरदार वल्लभभाई पटेल यांनी असा उल्लेख केला आहे. नववा प्रश्न बघू शकता, खालीलपैकी कोणत्या हक्कास डॉक्टर BR आंबेडकरांनी राज्यघटनेचे हृदय आणि आत्मा असे म्हटले आहे? खालीलपैकी कोणत्या हक्कास डॉक्टर BR आंबेडकरांनी राज्यघटनेचे हृदय आणि आत्मा असं म्हटलं आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार याला डॉक्टर BR आंबेडकरांनी राज्यघटनेचे हृदय आणि आत्मा असे म्हटले आहे. दहावा प्रश्न बघू शकता, नेल्सन मंडेला दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? नेल्सन मंडेला दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 18 जुलैला नेल्सन मंडेला दिन दरवर्षी साजरा केला जातो. 11वा प्रश्न आहे, फिफा विश्वकप 2026 कुठे नियोजित आहे? फिफा विश्वकप 2026 कुठे नियोजित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व, म्हणजेच अमेरिकेला विस्तारित आहे, कॅनडाला आहे आणि मेक्सिकोला सुद्धा आहे. 12वा प्रश्न बघू शकता, भारतीय ऑलिम्पिकमध्ये संघाचे मुख्यालय कुठे आहे? भारतीय ऑलिम्पिक संघाचे मुख्यालय कुठे आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नवी दिल्ली या ठिकाणी भारतीय ऑलिम्पिक संघाचे मुख्यालय आहे.
समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? 13वा प्रश्न आहे, समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 उत्तराखंड हे राज्य समान नागरी कायदा लागू करणारे भारतातील पहिले राज्य आहे. 14वा प्रश्न बघू शकता, अयोध्या हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? अयोध्या ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. 15वा प्रश्न बघू शकता, कार्ल मार्क्स हा कोणत्या देशाचा विचारवंत होता? कार्ल मार्क्स हा कोणत्या देशाचा विचारवंत होता? याचे उत्तर क्रमांक आहे 2 जर्मनीचा विचारवंत होता. उत्तराखंड या राज्याची राजधानी काय आहे? उत्तराखंड या राज्याची राजधानी काय आहे? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 4 डेहराडून आहे. 17वा प्रश्न बघू शकता, कार्ल मार्क्सच्या विचारावर जगातील पहिली साम्यवादी क्रांती कोठे घडून आली? कार्ल मार्क्सच्या विचारावर जगातील पहिली साम्यवादी क्रांती कोठे घडून आली? याचे योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 4 रशिया या ठिकाणी साम्यवादी क्रांती घडून आली. 18वा प्रश्न आहे, जागतिक क्षयरोग दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक क्षयरोग दिन केव्हा साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 24 मार्चला जागतिक क्षयरोग दिन साजरा केला जातो. 19वा प्रश्न बघू शकता, भारतासाठी वस्तू व कर म्हणजे जीएसटी ची संकल्पना कोणी आणली होती? भारतासाठी वस्तू व कर म्हणजे जीएसटी ची संकल्पना कोणी मांडली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 विजय केळकर समितीने मांडली होती. 20वा प्रश्न बघा, सर्वाधिक कटक मंडळे कोणत्या राज्यामध्ये आहेत? सर्वाधिक कटक मंडळे कोणत्या राज्यामध्ये आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मध्य प्रदेश राज्यामध्ये आहेत. 21वा प्रश्न बघू शकता, तलाठ्यावर कोणाचे जवळचे नियंत्रण असते? तलाठ्यावर कोणाचे जवळचे नियंत्रण असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मंडळा अधिकाऱ्याचे जवळचे नियंत्रण असते. 22वा प्रश्न बघू शकता, रिकामी जागा यांना मिरॅकल मॉम फ्रॉम चंदीगड म्हणून ओळखले जाते. रिकामी जागा यांना मिरॅकल मॉम फ्रॉम चंदीगड म्हणून ओळखले जाते. योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 3 मानकोर यांना मिरॅकल मॉम फ्रॉम चंदीगड म्हणून ओळखले जाते. 23वा प्रश्न बघू शकता, भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1954 ला स्थापना करण्यात आलेली आहे. राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती कोण करतात? राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती कोण करत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 राज्यपाल करत असतात. महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 भिलार हे गाव महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव आहे. 26वा प्रश्न बघू शकता, खालीलपैकी कोणता दिवस पंचायत दिन म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणता दिवस पंचायत दिन म्हणून साजरा केला जातो? योग्य उत्तर क्रमांक आहे ऑप्शन क्रमांक 4 24 एप्रिल हा पंचायत राज दिन म्हणून साजरा केला जातो.
27वा प्रश्न बघू शकता, सांबर सरोवर रिकामी जागा राज्यामध्ये स्थित आहे. सांबर सरोवर रिकामी जागा राज्यामध्ये स्थित आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 राजस्थान या ठिकाणी स्थित आहे. लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाचे उच्च न्यायालय कोठे स्थित आहे? 28वा प्रश्न बघू शकता, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाचे उच्च न्यायालय कोठे स्थित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अर्नाकुलम केरळ या ठिकाणी लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाचे उच्च न्यायालय स्थित आहे. 29वा प्रश्न बघू शकता, जागतिक रंगभूमी दिन कधी साजरा केला जातो? जागतिक रंगभूमी दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 27 मार्च या दिवशी जागतिक रंगभूमी दिन साजरा केला जातो. तिसावा प्रश्न बघा, पॅराद्वीप हे बंदर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पॅराद्वीप हे बंदर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ओडिशा या राज्यामध्ये स्थित आहे.